महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मी प्रवीण सोपानराव शिंदे बरबडीकर. येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, महावीर जयंती व हनुमान जयंतीनिमित्त सर्व जनते शिंदे परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
प्राचार्य डॉक्टर के राजकुमार, श्री गुरुजी स्वामी महाविद्यालय, श्री गुरुस्वामी शिक्षण प्रसारक संस्थेच्या संचलित आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या संलग्नित महाविद्यालयाच्या प्राचार्य या नात्याने सर्व भारतीय ब सर्व भारतीयांना उद्या उद्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीचा आणि हनुमान जयंती आणि महावीर जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.